भांडुपमध्ये संजय राऊत यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाकडून आंदोलन. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात भांडुपमध्ये शिवसेनेने संजय राऊत यांच्या विरोधात आज गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दुपारी एकच्या सुमारास निदर्शने केली. यावेळी संजय राऊत यांच्या फोटोला महिलांनी जोडे मारून त्यांचा निषेध व्यक्त केला.
त्याला भांडूपचा नऊचा भोंगा, या त्यांचं राऊत हे नाव सांगणं देखील आता म्हणजे त्यांची ओळख त्या राऊत राऊत या नावाने राहिली नाही, त्यांची ओळख नऊचा भोंगा या असं शब्दाने झालेली आहे. आणि भांडूपचा बोलगेवडा ज्यांनी आमच्या नीलमताईवरती जे आरोप केले ते आरोप त्यांनी करत असताना काहीतरी आपला विचार करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत. आज नीलमताई बोलल्या की दोन मर्चडीज दिल्या की एखादं पद मिळतं. मला देखील उमेदवारी दिल्यानंतर माझी उमेदवारी कापली. त्यावेळेस रमेश कोरगावकरांनी किती मर्चडीज दिल्या त्याचा जरा हिशोब करा त्याचा, कारण त्यांच्या दारामध्ये रमेश कोरगावकरांनी दिलेली मर्चडीज ही मी पाहिलेली आहे. त्याच्यामुळे मर्चडीज दिली की पद मिळतं ही सत्य परिस्थिती आहे. मी देखील बीएससी ला चेअरमन होतो, अनेक कमिटीवर मी चेअरमन होतो. जी परिस्थिती आज मातोश्रीला चालू आहे त्यावेळेस बाळासाहेब असताना ही वेळ यायची नाही. आणि बाळासाहेब सर्वसामान्य शिवसैनिकांना न्याय द्यायचे. इथे सर्वसामान्य शिवसैनिकांना न्याय मिळत नाही, फक्त पैशाचा हिशोब केला जातो, म्हणून आज मातोश्री वेळ आलेली आहे. आज संजय राऊत ज्या परिस्थितीमध्ये खोके बोके सगळं बोलतायत, परंतु हेही संजय राऊतना माहिती असायला पाहिजे की ज्या वेळेस शिव विधानसभेचा निवडणूक झाली आणि मुख्यमंत्री करण्याची वेळ आली, त्याच याच संजय राऊतना उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की तू शरद पवारांबरोबर युती कर आणि एकत्र येऊन आपण तू मुख्यमंत्री हो म्हणून जे सांगितलेले शब्द होते ते राऊत साहेबांनी विसरू नये. परंतु ही सगळी शाळा होती आणि त्या माध्यमातून राऊत साहेबांना ज्यावेळेस मुख्यमंत्री बनवलं नाही, तेच राऊत साहेब रामदास भाईंकडे गेले आणि बोलत होते की मला उद्धव साहेबांनी फसवलं, आणि हे शब्द काही लपलेले नाहीत. म्हणून हे सगळं करताना राऊत साहेबांनी हा विचार करायला पाहिजे, आपण ज्या मातोश्रीची पूजा करता ती मातोश्री किती एकनिष्ठ आहे आणि ती शिवसैनिकांची शिवसैनिकांसाठी किती एकनिष्ठ आहे, शिवसैनिकांना किती मोठं केलं त्यांनी. आज मी तुम्हाला मुद्दामून सांगतो की आम्ही देखील तळागाळाचे शिवसैनिक आहोत. आई वडिलांपासून आम्ही शिवसैनिक आहोत. भांडुपला जन्म आला आणि पहिला झेंडा लावला तेव्हापासून झेंडा घेऊन फिरणारा आम्ही शिवसैनिक आहोत. अनेक शिवसैनिक सुरुवातीपासूनच्या इथे आहेत आणि या शिवसैनिकांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं आणि शिवसेना मोठी केली.
आपण
आज हे विभाजन झालं, हे विभाजन झालं, या विभाजनामध्ये शिवसेना पक्ष जरी मोठा झाला असेल, शिंदे साहेब जरी मोठे झाले असेल, शिवसेनेच्या माध्यमातून सत्ता आली असेल, तरी पण सर्वसामान्य मराठी माणूस हा मुंबई म्हणून उद्ध्वस्त झाला. कारण या गटतटामध्ये मराठी माणसाचं नुकसान झालं, यांचं काय मातोश्रीचं मोठं नुकसान झालं, मराठी माणसांचं नुकसान झालं आणि मराठी माणूस या मुंबईमधनं उद्ध्वस्त झालेला आहे.
आपण एक आरोप अ, जो अ, नीलम गोऱ्हेंनी जो आरोप केलेला की मर्सिडीजच्या बदल्यात पद मिळतं, तुम्ही एक अ, गौप्यस्फोट करताय की इथले जे माजी आमदार होते रमेश कोरगावकर त्यांनी देखील मर्सिडीज दिली.
नाही नाही रमेश कोरगावकर मला एबी फॉर्म दिला होता. एबी फॉर्म दिला असताना माझ्या प्रचाराच्या गाडीचं उद्घाटन केलं, परंतु रमेश कोरगावकर यांनी पंचवीस करोड रुपये दिले. विनायक राऊत त्यामध्ये मध्ये नेणारा मध्ये जो दलाल होता, या विनायक राऊतनी ही प्रक्रिया करून घेतली आणि मग त्यावेळेस मला शेवटच्या दिवशी एबी फॉर्म देणार असं सांगितलं असताना देखील तो एबी फॉर्म माझा काढून घेतला. मी काय बंडखोरी केली नाही, मी विरोधात गेलो नाही, पण तो जो अपमान माझा सतत आणि सातत्याने करत राहिले, त्यामुळे मला शेवटी पर्याय राहिला नाही आणि खरी शिवसेना ही शिंदे साहेबांची दिसायला लागली, म्हणून मी शिंदे साहेबांच्या सोबत शिवसेनेचं काम करायला लागलो.
ठीक आहे.